महत्वाचा पॉईंट पकडून बोलत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लक्ष देऊन ऐका. तुम्ही आयुष्यात कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जेव्हा देता ना, सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही सगळ्यात पहिलं कुठला टॉपिक हातात घेताय. समजा तुम्ही जेईचा पेपर द्या, एईचा द्या किंवा टेक्निकल असिस्टंटचा, तुम्हाला माहित आहे आपला कुठला पण कॉम्पिटेटिव्ह पेपर 4 सेक्शनमध्ये कंटिन्यू केला जातो. हा असतो टेक्निकल सेशन, 50 क्वेश्चनला 110 मार्क आहे. बाकी नॉन टेक्निकल, नॉन टेक्निकलमध्ये बुद्धिमत्ता येते, मॅथमॅटिक्स येते आणि मराठी. सगळ्यात मॅक्झिमम 60 ते 70 मुलांचं टक्के मुलांचं मॅनेजमेंट, टाइम मॅनेजमेंट चुकतं का? बाहेर आले की मुलं एकच फीडबॅक देतात की सर टाइम नाही पुरला. याच्यामागे चुकण्याचं कारण काय, कुठला सेक्शन किती मिनिटात कव्हर झाला पाहिजे, मी सांगतो, लक्ष देऊ नका. पेपर लॉग इन केला तुम्ही कम्प्युटरच्या समोर, सगळ्यात पहिलं पोरांनो टेक्निकल हातात घ्यायचं. टेक्निकलचे तुम्हाला किती क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहेत? 50. ॲज पर नियमानुसार तुमच्याकडे फक्त 120 मिनिट आहेत. 120 मिनिट झाले तुमचा पेपर ऑटोमॅटिकली सबमिट होईल. 50 क्वेश्चन अप्रॉक्सिमेट बाळांनो तुमचे 60 मिनिटात सॉल्व्ह झालेच पाहिजे. जर तुमचं नॉन टेक्निकल कव्हर करायचं असेल तर. जर तुम्ही इथे 80-90 मिनिट लावले ना, पेपर कोलॅप्स. पण मला वाटतं अजून 10 मिनिट तुम्हाला एक्स्ट्रा देऊ शकता, कारण याचं वेटेज पण तगडं आहे, अख्खं वेटेज त्यानेच खाल्लं. म्हणजे अप्रॉक्सिमेटली 60 ते 65 किंवा 70 मिनिटात तुमचा हा टेक्निकल सॉल्व्ह आला पाहिजे. नंबर 2, मी सांगतो तुम्हाला, मराठीत घुसायचं, इकडे नाही घुसायचं, कारण मराठी सगळ्यात सोपी असते. याचे 10 मार्क तुम्हाला 100% भेटलेच पाहिजे. नंबर 3 मध्ये जर तुमचं गणित चांगलं असेल तर गणितमध्ये एंट्री करायची पोरांनो मॅथमध्ये, कारण मॅथ लवकर सॉल्व्ह होतो. हा बुद्धिमत्ता जी असते ना थोडं टाइम कन्झ्युमिंग असते, याला शेवट द्यायचा. नंबर 3ला मॅथमॅटिक्स हातात घ्यायचं. जर तुम्हाला रिझनिंग खूप आवडत असेल तर रिझनिंग हातात घ्या, पण मी मॅथमॅटिक्सला प्रायोरिटी देईल. आणि नंबर 4ला रिझनिंग सॉल्व्ह करायची. So I repeat my words, सगळ्यात पहिले टेक्निकल हातात घ्यायचं, then Marathi, then गणित, then बुद्धिमत्ता, आणि सगळा पेपर 120 मिनिटाच्या आत कव्हर करायचा प्रयत्न करायचा. If you are sure more than 75% to the answer, जर तुम्ही कुठल्या क्वेश्चनच्या अँसरला 75% शुअर असाल बाळांनो तरच क्वेश्चनला टिक करायचं. कधी कधी काय होतं, आपण बऱ्यापैकी क्वेश्चन अटेम्प्ट करता पण गडबडीमध्ये काही चुकीचे क्वेश्चन अटेम्प्ट करून जातात, ज्याच्यामुळे आपला स्कोअर मायनस होतो आणि आपण कट ऑफच्या बाहेर पडता. क्वेश्चनच्या अँसर बाबतीत तुम्ही शुअर असाल तर टिक करा, कारण तुम्हाला 5 ऑप्शन आहेत. 5 ऑप्शनमध्ये फेकॉलॉजी जमत नाही. तुम्ही म्हणाल की अ ब क ड हे चंपोळ्या खेळासारखं देवाचं नाव घेतो टिक करतो. बाळांनो 4 ऑप्शनमध्ये चालून जायचं, 5 ऑप्शनमध्ये तुक्का चालत नाही. सो शुअर असेल तरच अँसर टिक करा, अदरवाईज करू नका. आणि पाया पडतो तुमच्या, रिक्वेस्ट करतो, टेक्निकलमध्ये थोडं ना गडबड करू नका. तुम्हाला वेळ घ्या पण टेक्निकलला आरामात सॉल्व्ह करा, कारण तुमचे 150 पैकी 110 वेटेज फक्त टेक्निकलवर डिपेंड आहे. आणि टेक्निकलचं रिव्हिजन एकदम चांगलं करा. सो प्लीज ऑर्डर लक्षात ठेवा, सगळ्यात पहिले टेक्निकल हातात घ्यायचं, then Marathi, then गणित आणि सगळ्यात शेवटी बुद्धिमत्ताला द्यायचं. पण जर तुमचं बुद्धिमत्ता एकदम भारी आहे तर तुम्ही बुद्धिमत्ताला थर्ड प्रायोरिटी देऊ शकता. हा व्हिडिओ नक्कीच गरजू मुलांपर्यंत फॉरवर्ड करा, कारण टाइम मॅनेजमेंट जर तुमचं कोलॅप्स.